आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
सामर्थ्य, ती जिद्द आणि ती चिकाटी घेऊन लोकांच्या मनावरती ज्याने अधिराज्य केलं, असे सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेबांचा.
व्यासपीठावर स्थानापन्न असणारे सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते आमदार साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठाला उपस्थित असणारे शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेतेगण आणि त्याचबरोबर माझ्या विनंतीला मान देऊन सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये काम केलेले बहुजन चळवळीचे आक्रमक नेतृत्व ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे आणि तुम्ही की ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम आज इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा होतोय ते तुम्ही सर्वजण. आम्ही डॉक्टर साहेबांना विनंती केली की लोटेवाडीला एखादा मेळावा आम्ही घेतला तर साहेबांनी लगेच होकार दिला नाही. अगदी पूर्वी आबासाहेब जसं रूल्स अँड रेग्युलेशन म्हणजे जे नियमावली होती की गावातले सगळेजण तुम्ही मिळून या, मग मी माझ्या सोबतचे शेतकरी कामगार पक्षाचे सगळे कार्यकर्ते, मी लाख लाख धन्यवाद देतो लोटेवाडीतल्या शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक घटकाला. एकही दुमत आलं नाही, सगळे मिळून साहेबांकडे गेलो. त्यामुळं सर्वात अगोदर मी लोटेवाडीतल्या प्रत्येक शेतकरी कामगार पक्षाच्या घटकाचं जाहीर आभार मानतो. त्यांच्यामुळं हा माहोल झालेला आहे. त्याचबरोबर आम्ही गटामधल्या ज्या ज्या गावात गेलो, खवासपूर, इटकी, कटफळ, चिकमहूद, महूद, महिम, खिलारवाडी, त्या प्रत्येक गावातल्या शेतकरी कामगार पक्षांच्या नेते मंडळींचा आभार मानतो. कारण असं स्वागत फक्त एकाच पक्षाकडून संपूर्ण देशामध्ये होतं, तो आहे शेतकरी कामगार पक्ष. मित्रांनो, अतिशय लागवी माणसं, अतिशय जीव लावून काम करणारी माणसं. मी माझ्या राजकीय उगमापासून आतापर्यंत मला एखाद्या ठिकाणी नाही आवडलं तर मी दुसरीकडे जात आलेलो आहे. माझी विचारधारा नाही जुळली तर मी बाजूला जात आलेलो आहे. एकच पक्षाचा गाठ पडलेला आहे की ज्या पक्षामध्ये फक्त निष्ठा आणि निष्ठा पाळली जाते, आणि तो आहे शेतकरी कामगार पक्ष. देशामध्ये लाट कोणाची बी असू द्या, राज्यामध्ये लाट कोणाची बी असू द्या, जिल्ह्यामध्ये लाट कोणाची बी असू द्या, सांगोला तालुक्यामध्ये एकच सुनामीची लाट आहे, तो आहे शेतकरी कामगार पक्ष मित्र. आणि त्याचं नेतृत्व करणार एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे. कुणी काहीही टीका करू द्या, ज्याला खायला मिळलं नाही, ज्याला पैसा वाढायला मिळाला नाही, ते आणि ते फक्त तेच डॉक्टर साहेबांवर टीका करत आहे. मी तुम्हाला सांगतो, सर्वांनी तुम्हाला आता एक प्रसंग सांगितला.
मी डॉक्टर साहेबांबरोबर लोटेवाडीमध्ये जे कोणी मयत झालेले आहेत, 8 दिवसात दोन दोनदा तीन तीनदा साहेब आलेले आहेत गावाला. आमचा फोन कोणाचा पण जाऊ द्या, तिथं मीच पाहिजे अशातला भाग नाही. कुणी पण फोन करू द्या, कुणाच्या घरी दुःखाचं काय घडलं तर साहेब गावाला येतात. मग आम्ही सहज गाडीत बसलो होतो साहेबांच्या. मग गाडीत बसल्यानंतर जात जात साहेबांनी एक विषय बोलले, अतिशय लागवी विषय आहे, विचार काय त्यात लक्षात घ्या. मी एक वकील आहे, 26 वर्ष वकिली करतोय सांगोला कोर्टामध्ये. साहेब आम्हाला लहान आहेत, पण विचार त्यांचा किती महान आहे बघा. वकील साहेब गावामध्ये आणि परिसरामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना आदेश द्या, सांगा त्यांना की ज्यांच्या घरामध्ये या वर्षभरामध्ये मयत झालेले आहेत त्यांच्या घरी बाळ गोपाळ उपाशी नाही राहिले पाहिजे, दिवाळी साजरी होणार नाही. विचार किती मोठा आहे बघा. तात्पर्य फराळ देण्याचं नाही, त्या गोरगरिबांच्या तळागाळातल्या गरीबात गरीब घरापर्यंत त्यांची दिवाळी व्हावी, इतका उत्तुंग विचार. मला म्हणाले, मी कार्यकर्त्यांना सांगितलं एक यादी करा, ज्या घरामध्ये या वर्षातलं मयत झालेलं आहे त्या घरामध्ये एक छोटीशी शिदोरी आपल्या पक्षाच्या वतीने त्यांच्या घरामध्ये जाऊ द्या. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो मित्र हो, काय घर अशी भेटली आम्हाला, त्यांच्या डोळ्यामध्ये फक्त अश्रू होते, कुटुंबाचे कर्ते गेलेले होते, पोरं दारात गेल्याबरोबर आम्ही पळत आली, आमच्या हातामध्ये मिठाईचा पुडा होता, तो मिठाईचा पुडा देत असताना त्यांच्या डोळ्यातले जे क्षण आम्ही टिपलेले आहेत ते हमेशा डॉक्टर बाबासाहेब देशमुखांना आशीर्वाद देणार आहे, हमेशा. इतका सुंदर विचार. त्यामुळं आपला आमदार एखाद्या वेळेस एखाद्याच्या मोठ्या आनंदाच्या कार्यक्रमात जाणार नाही, पण एक तळागाळापासून ग्राउंड लेवलला कुठे दुःखाचे कार्यक्रम आहेत, ढाणे साहेबांनी सांगितलं पुराच्या परिस्थितीमध्ये पाण्यात उतरून काम केलं साहेबांनी. विरोधकांना हौस आली, कुणी छायाचित्र टिपली, कुणी टीका केल्या, कुणी टिप्पण्या केल्या, कोण भाजपकडे गेलं. साहेबांकडे आम्ही गेल्यानंतर साहेबांनी एकच सांगितलं, एकाही जणाला उत्तर देऊ नका.
आपलं काम करत राहा, कारण या तालुक्यामध्ये लोक कामाची पावती देतात आणि काम आहे म्हणून या तालुक्यामध्ये आबासाहेब 55 वर्ष आमदार राहिले. मित्रांनो, 55 वर्ष, not a joke. ग्रामपंचायतला एकदा आपण उभा राहिलो तर दुसऱ्या वेळेला आपली दमछाक होते. जर कामच तालुक्यामध्ये केलं नसतं तर लोकांनी 11 वेळा निवडून दिलं नसतं. माणसं माणसात ठेवायचं काम केलं आणि 5 वर्षामध्ये तुम्ही निवडून आला आणि संपूर्ण तालुक्याचा नंगा नाच केला आणि तुमची पिलावळ तुम्ही आमच्यासारख्याच्या गावात आणून सोडली. मी मराठा वक्त्यांचे जाहीर आभार मानतो या व्यासपीठाला. आज इथं मराठा वक्ते जास्त बोललेले आहेत, त्यांचा आभार कशासाठी मानतो? अरे तुम्ही या मतदारसंघामध्ये मराठ्यांचं नाव करता, गौरव करता, त्यांची मतं घेता, तुम्ही निवडून येता आणि नदी सोडून गेली का तुम्ही मराठ्यांना शिव्या देता. हा मराठा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही, अजिबात माफ करणार नाही. सगळ्यांच्या ध्यानात येते, मी सांगायची गरज नाही, टीका कुणावर करायची नाही, पण माकडाच्या हातात कोलात न दिलं तर माकड गाव पेटवत सुटतं मित्रांनो. म्हणून मी सांगतो तुम्हाला की या शहरामध्ये उतरत असताना गावातल्या लोकांच्या भावना, गावाचं सांगू नये, गटाची सगळ्या आपल्या ही सभा आहे. गावामध्ये बाजार भरला, गावामध्ये वार्षिक यात्रा चांगली चालली होती. या ठिकाणी बाजार भरतो गावाचा. आमच्या पार्टीनं बाजार भरवलाय गावकऱ्यांच्या पैशावर, पण नियोजन आम्ही केलेलं आहे त्याचं. भरवला आणि टिकवायचं बी सामर्थ्य आमच्यामध्ये आहे. तुम्ही काय केलं? दुकानदाराला शिव्या देता इथे येऊन, कारण बाजार इथनं उठवा म्हणले. बाजार इथनं उठवायचा, तुम्ही निवडून आला म्हणून काय पण करता का? 8 दिवस या पावसाळ्यामध्ये, पावसाळ्याचा दिवस आहे तर हिरीतनं पाणी बाहेर वाहतंय, पण 8-8 दिवस गावात पाणी येत नाही. 2 आणि 3 महिन्याला सरपंच बदलता तुम्ही. प्रश्न तुमचा आहे, विषय तो बोलायचा नाही. अरे नीतिमत्ता आहे का नाही काय जागेवर? तुमच्याकडे पैसा पाणी आहे, सत्ता आहे, त्याचा दुरुपयोग कधीही करू नका. कारण पैशानं मतं विकत घेताल, माणसांची मन विकत घेऊ शकत नाही तुम्ही. त्यामुळे नीती तुम्हाला कधीच माफ करणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही लोकांना पैसे दिला, सव्याज माघारी घेताय तुम्ही. पैशावर मत मिळणार नाहीत, काळे साहेबांनी सांगितलंय. म्हणून मित्र हो, लोकशाहीमध्ये देवानं आपल्याला आणि घटनेनं आपल्याला विचाराचं स्वातंत्र्य दिलंय. आपले विचार अनमोल आहेत. आपल्या एका एका मतामध्ये आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं भविष्य लिहिण्याची ताकद आहे. स्वतःला कुणीही कमजोर समजू नका. कुणीही धनदांडगा असू द्या, निवडून देत असताना उमेदवार आपल्या काय फायद्याचा आहे त्याचा विचार करा सगळ्यांनी. क्षणिक मोहाला कुणीही बळी पडू नका. मी आपल्या गटातल्या फादर बॉडीचं म्हणजे महूदच्या आपल्या नेते मंडळींचा अत्यंत आभार मानतो, कारण त्यांनी या लोटेवाडी सारख्या गावाला मेळावा घेण्यासाठी होकार दिला. बराच कालवा आहे सगळीकडं. साहेब, मी आपल्याला इथं सांगतो व्यासपीठाला, ही निवडणूक आहे ना आत्ताची, जो उमेदवार म्हणतोय ना मी जिल्हा परिषदेला उभा आहे, कोणता पण उमेदवार तुम्ही द्या, मी सोडून कोणता पण उमेदवार द्या, तो प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे. माझं काय ते सांगतो तुम्हाला, मी काय तेवढ्या मतानं फरकानं निवडून येणार नाही. कुस्ती असती का नाही मैदानातली कुस्ती, जर ओरिजिनल कुस्ती बघायची असली तर शेवटी विचार करून मला उमेदवारी द्या, एकदम शेवटी. पहिल्यांदा मोठ्या गावाचा विचार होऊ द्या. म्हणजे मी जरा थेट बोलणारा माणूस आहे, कवा तरी ती बोलावं लागणार आहे. मी इच्छुक आहे. हे सगळं जे आहे ते आमच्या कार्यकर्त्यांची शिदोरी आहे. हे भरवलेलं वैभव, हे श्रेय सगळं कार्यकर्त्यांना जाते. फक्त मी इच्छुक मध्ये आहे, परंतु मलाच उमेदवारी दिली पाहिजे असं अजिबात माझं मत नाही साहेब. उमेदवारी कोणाला बी द्या, ताणून उमेदवार निवडून आणू, ताणून काढून साहेब. आणि देशमुख घराण्याबद्दल जर बोलायचं झालं, मी बऱ्याच माझ्या विधानसभेच्या सभेतून पण सांगितलंय, त्यांच्याबद्दल चुका करायच्या त्या घराण्याबद्दल अजिबात नादाला लागू नका. का परवा बाटली फेक प्रकरण जे झालं का नाही, त्यावेळेला ह्यातले आता कोण कोण होता? अहो एक मेसेज नाही साहेबांचा कुणाला. 8-8, 10-10 हजार लोक आलती तिथं, जी विधानसभेच्या सभेला एका आपली नसतात एवढी लोक होती. आणि ही लोक इतकी उत्स्फूर्त होती मित्रांनो. या लोकांमध्ये ठासू ठासून ठासू ठासून आबासाहेबांचा विचार भरलेला होता आणि निष्ठा भरलेली होती. त्या ठिकाणी मी असं उदाहरण सांगेन की आबासाहेबांचं ते घर आहे, ते त्यांचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये किंवा तो खजिना आहे म्हणून मी एक खजिना, जुन्या गोष्टी आपण पुस्तकात वाचायचो, हा एक खजिना आहे. त्या खजिन्यामधले त्यांच्या कुटुंबातले सदस्य सगळे अलंकार आहेत, हे सगळे अलंकार आहेत. आणि या अलंकाराचं संरक्षण करण्यासाठी तुमच्या माझ्यासारखे कार्यकर्ते, महिला असतील पुरुष असतील, तिथं जर तुम्ही त्या दिवशी बघितलं असतं, हे सळ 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 भुजंगासारखं काम करते सगळेजण. भुजंग असतो, भुजंग म्हणजे नाग, भयानक नाग. तर ह्या नाग नागिनी त्या खजिन्यातल्या अलंकाराचं संरक्षण करण्यासाठी त्या घराच्या भोवती सगळं हे जाळ आहे. मुंगी सुद्धा आत जाऊ शकत नाही. त्या अलंकाराला हात घालायला जो पण जाईल त्याला हे नाग नागिन ताणू ताणून मारतील, लक्षात ठेवा, ताणू ताणून. इतकी एनर्जी भरलेली आहे तिथं. म्हणून बराच वेळ झाला तुम्ही सगळे बसलेले आहात.
तुमचा सगळ्यांचा मी अत्यंत आभारी आहे. पंचायत समिती जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत, सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करूया. आपल्या तालुक्यामध्ये युती होईल न होईल ते विषय वेगळे आहेत, त्यांच्या वरिष्ठ लेवलचे आहेत. आणि आत्ताच आपल्याला आमच्या दीपक गोडसे अध्यक्षांनी सांगितलेलं आहे आणि त्यापूर्वी एका वक्त्यानं सांगितलेलं आहे की संपूर्ण अधिकार आहे उमेदवारी देण्याचं, ते साहेबांना राहणार आहेत. आपण जो उमेदवार द्याल, लोटेवाडीकर सगळे हात वर करून साहेबांना अनुमोदन द्यायचं आहे. त्यांनी कुठला पण उमेदवार देऊ द्या, नाराज नाही, मंदिरापुढे सांगतोय. फक्त ज्या अडचणी आहेत त्या संपूर्ण आत्ताच सांगितलं, चष्म्याच्या काचापर्यंत गेलेले कोण कोण आहेत त्यांना ठोस प्रत्युत्तर द्यायचं आहे आता जिल्हा परिषदेमधून आणि पंचायत समितीमधून सुद्धा सगळ्यांनी. त्याकरिता सर्वांना विनंती आहे, लोटेवाडीकर, मी फक्त तुमच्यावर अधिकार हक्काने गाजवू शकतो, मी तुमचा मुलगा आहे, मी छोटा कार्यकर्ता आहे शेका पक्षाचा इथला. वडीलधारी मंडळी राम बापू आहेत, उल्हास बापू आहेत, तिकडे आमचे ज्ञानबा दादा आहेत, तिकडे मच्छिंद्र दादा आहेत, पोपट सावंत आहेत, मुस्लिम समाजातील आमचे मित्रमंडळी आहेत, सगळ्या समाजातील, त्याचबरोबर काट्याची वाडी येथील मराठा समाजातील मुलं माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतात, त्यांचा मला अपार अभिमान आहे. आणि साहेबांनी आपल्या गावातली एक केस घडली होती, जाधव फॅमिली मधला एक ऍक्सिडेंट झाला होता, सगळ्याला माहिती असेल तुम्हाला. आपले सन्माननीय बबनजी जाधव यांच्या सुवेद्य पत्नीचा अपघात झाला होता. तर त्या अपघाताच्या वेळेला मुख्यमंत्री सहाय्यता निधीची मदत लागली, त्यांनी मागितलेली नव्हती, ती मुलं त्यांची मागत नव्हती, त्यांनी 12-13 लाख रुपये खर्च केला. साहेब इथं आले, त्यांच्या कानावर आलं. साहेब इथं आलेले नेहमीच असतं, चला कोण कुठे काय झालंय काय सांगा, संकटात कोण आहे. गेलो आम्ही तिथं, गेल्याबरोबर साहेब बसल्यानंतर साहेब सगळ्यांना दवाखान्यातली मदत, साहेबांनी एवढं फास्ट रिलीफ कोणच देत नाही आपल्या अख्ख्या भारतात म्हणा, एवढी दवाखान्याची मदत. गेल्याबरोबर लगेच विचारतात कुठल्या दवाखान्यात आहे, हा तिथं शिफ्ट करा, हा ओके. आणि तुम्हालाही सगळ्यांना सांगतोय, दवाखान्याचं आपलं पैसे मोठे खर्च करायची ऐपत आणि कुवत नसते. आपले डॉक्टर साहेब दवाखान्याच्या बाबतीमध्ये इतके तल्लख आहेत, की त्या माणसाला मदत मिळाली किंवा नाही हे फोन करून पुन्हा गावातला कोण जरी गेला त्याला विचारतात, तर त्या जाधव फॅमिलीला काय म्हणले साहेब की मुख्यमंत्री ते काय त्यांना पैशाचं, त्यांनी त्यांची माता, त्यांची आई, त्यांची मम्मी त्यांच्यासाठी खूप मोठी आहे, पैशाचा त्यांच्या पुढे विषय नव्हता. तरी सुद्धा विचार डॉक्टर साहेबांचा की आपल्याला काही छोटे खारीचा वाटा काय करता आला तर आपण करूया, म्हणून डॉक्टर साहेबांनी त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आपल्याला जे माझी मदत आहे, साहेब काय मोठं सांगत नाहीत कुणाला, माझ्या हातात काय मी सही करतो आणि पट दिसणं तिकडं पाठवतो, एवढं मी तुम्हाला माझी सही आहे ती दुसऱ्या सेकंदाला घ्या. त्यांना ती सही दिली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की साहेब आपल्यामुळं आमच्या पेशंटला तातडीची मदत मिळून गेली. आणि तो साहेब पेशंट तो अतिशय आनंद वाटतोय आम्हाला की तो पेशंट सुधारलेला आहे, चांगला झालेला आहे, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. तर पुन्हा एकदा सांगेन, शेवटी जाता जाता सभेला बराच वेळ झालाय, बराच वेळ आपण थांबलेले आहात. मतदानात पैसे कोण पण देईल, पैसे देणाराची दानत काय नीट तपासा. क्षणासाठी पैसे देणं आणि 5 वर्षासाठी लोक राबवून घेणं, ते आमचे नवनाथ सुखदेव लवटे यांना विचारा. आपल्या गावातलं लवटे वस्तीवरचं घर आहे. नवनाथ सुखदेव लवटे यांच्या बाबतीत काय प्रकार झाला सगळ्या गावाला माहिती आहे. त्यांनी परवा ते व्हॉट्सअपवर मेसेज बी टाकला होता. तो प्रकार आपल्या कोणाबद्दलच घडायचा नसेल, यापुढे गाव शांततेत आणि सुरक्षित राहायचं असेल, कारण आमच्या गावात 2 तळ्याचं काम झालंय साहेब, सांगतो तुम्हाला जाता जाता. एका तळ्यात पाणीच राहत नाही आणि दुसऱ्या तळ्याचं एक सुतळीभर अंतरावर हिरे येते, त्याला पाणी येत, त्याला दार बी टाकलं नाही. त्या तळ्यापासून नदीपर्यंत 100-150 विहिरी आहेत तळ्यावर. शेतकऱ्यांची मतं घेतली गेलेली नाही, तिथं नोटीस प्रसिद्ध करायला पाहिजे होती, त्यांची मतं आजमावायला पाहिजे होती. त्याला दार बसवलेलं नाही, पाणी नाही, सगळ्या हिरी कोरड्या आणि या उन्हाळ्यात सगळ्यांची पिकं गेली. त्यामुळं मित्र हो, सांगोला तालुक्याचा बुलंद आवाज डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे.
हात बळकट करायचे असतील, सांगोला तालुक्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदायची असेल तर सर्वांनी लक्षात ठेवा, येत्या पंचायत आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक सीटला प्रचंड बहुमताने विजयी करा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.